घरला थोडासा हातभार लावाना. आणि मै बी कांदा लावना भाऊ, माना भाई मावाना आणि तुमचा ना वावर ना, त्या कांदाला काय करणं पडत मला बी माहित आहे, म्हणून ती पाच वर्ष पका भांडाव मै. पण मै भांडाव बी सरकार माना तर माना, सरकार नाही मला साथ बी मिळणे अशा नाही राहत. सरकारला वेळोवेळी वेळ योग्य याच्यात सांगितलं तर सरकारने मला कायम मदतच केली आहे. ठीक आहे, काही गोष्टी राजकारण त्या बाजूला राहील, पण एवढंच आहे की कामाच्या बाबतीत तुमची ही मुलगी, तुमची बहीण कुठेही कमी पडणार नाही. या भागा भागाच्या विकासासाठी सत्ता आपली आहे रवी भाऊ, केंद्रात आहे, राज्यात आहे, घाबरू नका, तुमची बहीण कुठे ना कुठे पोहोचेल. आणि विकासाच्या दृष्टीने आज एक विकसित भारताचा संकल्प घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदीजी काम करताय. त्यांच्या याच्यातनं या भारतामधला सत्तेचाळीसला जेव्हा शंभर वर्ष पूर्ण होतील तर आमच्या गावागावापर्यंत सुविधा गेल्या पाहिजे. हे सगळं दिल्लीतल्या ठिकाणी याची सुद्धा रेकॉर्डिंग होते की बाबा त्या गावात ग्रामपंचायत आहे की नाही, प्राथमिक दवाखाना आहे का नाही, आयुष्यमान कार्ड पोहोचलं का नाही. आता सत्तर वर्षाच्या वयाच्या वरती आयुष्यमान कार्ड दिलंय प्रत्येकाला. किती?